आजचा जो दिवस आहे या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष शशिकांत शिंदे आणि त्यांच्या सगळ्या संघटनेच्या सहकाऱ्यांनी बसून एक निर्णय घेतला. तो निर्णय की आजचा दिवस दिवाळी साजरी करायची नाही. यावर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होती, काही ठिकाणी पूर होता आणि याच्यामध्ये शेती उद्ध्वस्त झाली. पीक ज्या जमिनीत घ्यायचं ती जमीनच खरडून गेली. हा सवन शेतकरी अत्यंत अस्वस्थ आहे. दृष्टीनं जमीन शेतीची हे त्याचं सर्वस्व आहे आणि त्याचं सर्वस्व केलं तर कोणत्या मनस्थितीत तो दिवाळी साजरा करणार? आणि म्हणून त्याच्या या दुःखामध्ये आमच्या संघटनेनं सहभागी व्हायचा निर्णय घेतला.